MAHARASHTRA मध्ये M B B S B D एससाठी तुमच्या कॅटेगरीनुसार तुमचा जो ऑल इंडिया रँक आलेला आहे त्या रँकला कुठले कॉलेज मिळणार त्याबाबत आज सविस्तर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नीट यू जी दोन हजार पंचवीसचा रिझल्ट लागलेला आहे. रिझल्ट लागून जवळपास पंधरा दिवस झालेले आहेत आणि तुमच्याजवळ तुमचे मार्क्स आणि तुमचा ऑल इंडिया रँक आलेला आहे. तर या अगोदर आपण बी एम एस असेल, बी डी एस असेल, बी एच एम एस असेल, एम बी बी एस असेल, या सर्व कोर्सेसचा <clears throat> कॅटेगरीनुसार तुम्हाला लास्ट ॲडमिटेड स्टुडंट कोणता राहू शकतो याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. शेवटचं कॉलेज कुठलं मिळणार कॅटेगरीला हे दिलेलं आहे. <clears throat> परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांची अशी रिक्वायरमेंट आहे आणि बरेच फोन असे आलेले आहेत की सर आमचा एवढा एवढा रँक आलेला आहे, ऑल इंडिया रँक आलेला आहे, आम्हाला कोणता कोर्स मिळेल, कुठल्या कॉलेजला ॲडमिशन होईल, आमच्या रँकला कुठलं कॉलेज लागेल. सध्या हाच प्रश्न प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांच्या मनात आहे आणि ते मला व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे, यूट्यूबद्वारे किंवा काही पालक विद्यार्थी फोनसुद्धा करतात आणि हाच प्रश्न विचारतात. तर त्या बाबतीतली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. कॅटेगरीनुसार तुम्हाला तुमच्या रँकवर कुठलं कॉलेज मिळणार आहे याचा एक अंदाज तुम्हाला येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता तुमच्यासमोर ही स्क्रीनवर जी यादी दिसते <clears throat> ही यादी मागील वर्षीची आहे बघा. नीट यू जी दोन हजार चोवीस पंचवीसला थर्ड सिलेक्शन लिस्ट आहे, थर्ड राऊंडची ही यादी आहे, कॅप राऊंड थ्री. या या यादीचा डाटा शॉर्टेज करून तुम्हाला मी दाखवलेला आहे आणि तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माझं चॅनल हे तुम्हाला ऑथेंटिकेट खरी माहिती देणारं चॅनल आहे आणि कुठलाही अंदाज हा अचूक आत्तापर्यंत आपण दिलेला आहे. बऱ्याच पालकांनी आपल्याला रेफरन्स दिलेला आहे की सर तुमचे अंदाज अचूक असतात, तर त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आणि तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित शंका विचारू शकता.
आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही जी यादी आहे ही यादी सी ई टी सेलच्या वेबसाईटवर तुम्हालासुद्धा मिळेल, परंतु या यादीमध्ये सातशे M B B S B D एसची यादी आहे, सातशे एक्कावन्न पेजेस आहेत आणि एवढे पेजेस आपण सॉर्टिंग केव्हा करणार आणि आपल्या कॅटेगरीचा विद्यार्थी कुठे लागला हे खूप जिकरीचं काम आहे, खूप किचकट काम आहे. तर तुमचं काम सोपं होण्यासाठी मी तुम्हाला तुमच्या ऑल इंडिया रँकनुसार, हे बघा इथे सिरियल नंबर आहे, ऑल इंडिया रँक आहे. सिरियल नंबर म्हणजे एस एम एल नाही बघा, तुमचा एस एम एल वेगळा असतो. एस एम एलची यादीसुद्धा तुम्हाला नंतर सांगणार आहे मी. <clears throat> आता या ठिकाणी ए I R म्हणजे ऑल इंडिया रँक, हा तुमचा मागच्या वर्षीचा roll number, C E T सेलचा form number आहे, विद्यार्थ्याचं नाव आहे, जेंडर आहे, मेल फिमेल, कॅटेगरी आहे <clears throat> आणि कुठल्या कॅटेगरीतून अलॉट झालेलं आहे कॉलेज ते दिलेलं आहे आणि कॉलेजचा कोड आणि नाव दिलेलं आहे. तर तुम्हाला मी तुमच्या कॅटेगरीनुसार ही संपूर्ण ऑल यादी आहे पूर्ण, याच्यात शोधणं खूप अवघड असतं, म्हणून मी कॅटेगरी वाईज शॉर्टिंग केलेलं आहे आणि ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी आपला रँक बघायचा आणि त्या रँकला कॅटे आपल्या कॅटेगरीला कुठलं कॉलेज मिळालं आहे. तर तुम्हाला हे पी डी एफ डाउनलोड करून ते बघायचं नाही आहे, मी त्याची शॉर्टिंग केलेली आहे आणि त्यासाठी आपण एक वेब पोर्टल लॉन्च केलेलं आहे आणि त्या वेब पोर्टलवर तुम्हाला सगळी काउन्सिलिंगची माहिती भेटणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्ट लिंक देणार आहे वेबसाईटची. डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये क्लिक करून तुम्ही त्या पेजवर जाऊ शकता किंवा आणखी दोन पर्याय तुमच्यासमोर दाखवत आहे. <clears throat> तुम्हाला जर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून लिंक क्लिक करता येत नसेल तर दुसरा पर्याय आपण गुगल क्रोमचा देत आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही जर कम्प्युटरवर क गुगल क्रोमवर जर तुम्ही ओपन केला कम्प्युटरवरती तर त्या ठिकाणी A P L A A B H Y S dot com असं सर्च करायचं आहे. सर्च केल्या केल्यानंतर वेब पोर्टल ओपन होईल आणि या ठिकाणी तुम्हाला इथे दिसतं आहे आपण वेगवेगळे टॅब बनवलेले आहेत. नीट यू जी दोन हजार चोवीस आणि नीट जी यू जी दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंग रिलेटेड तुम्हाला महाराष्ट्र काउन्सिलिंग, ऑल इंडिया आणि अदर स्टेट या सर्व माहिती या ठिकाणी भेटणार आहे. इथे अजून काम चालू आहे, परंतु आज आपण M B B S B D S cut off दोन हजार चोवीस ही जी यादी तुम्हाला दाखवली त्या यादीचं यादीचं शॉर्टिंग करून तुम्हाला कॅटेगरीनुसार S T category, S C category, V J A, N T B या सर्व कॅटेगरीचे पी डी एफ तुम्हाला वेगवेगळे अवेलेबल करून दिलेले आहेत त्याच यादीनुसार. तर या ठिकाणी आपण समजा S C category S T कॅटेगरीचं जर ओपन केलं, रीड मोर किंवा या ठिकाणी जर क्लिक केलं तर तुम्हाला पी डी एफ ओपन होणार आहे. पी डी एफ ओपन व्हायला थोडा वेळ लागतो. या ठिकाणी तुम्ही झूम करूनसुद्धा बघू शकता. हे झालं कम्प्युटरवरती बघू शकता. आता मोबाईलवर कसं बघायचं ते सुद्धा सांगतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिले तुमचा जो गुगल क्रोम ब्राउझर आहे मोबाईलमधला, गुगल क्रोम ओपन करायचा आहे आणि त्या ठिकाणी A P L A A B H Y S dot com असं सर्च करायचं आहे. ही वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी मेनू आहे. आता मेनूमध्ये आपण दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसचा डाटा वेगवेगळा केलेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, महाराष्ट्र काउन्सिलिंग, याच्यामध्ये मा महाराष्ट्र दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला महाराष्ट्र काउन्सिलिंगमध्ये M B B S, B D S, B M S, B H M एसचा सर्व डाटा या ठिकाणी बघ बघायला मिळणार आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्येच तुम्हाला ऑल इंडिया कोटा हे जे आहे, ऑल इंडिया कोटा ऑल इंडियाच्या काउन्सिलिंगबद्दल मिळणार आहे. त्यानंतर अदर स्टेटची क काउन्सिलिंग आहे ते ठिकाणी या या ठिकाणी तुम्हाला टॅब दिसत आहे. सर्व टॅब तुम्हाला बघायला मिळणार आहेत. अजून याच्यावर काम चालू आहे. तर आज आपण तुम्हाला जे बघायचं आहे, मागील वर्षीच्या दोन हजार चोवीसमध्ये थर्ड राऊंडला जी यादी लागलेली आहे तुम्हाला अगोदर दाखवली मी ती, तर त्या यादीचं आपण कॅटेगरीनुसार शॉर्टिंग केलेलं आहे आणि तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार ऑल इंडिया रँक बघायचा आहे आणि कुठलं कॉलेज मिळालेलं आहे ते बघायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी मेनूमधून M B B S B D S cut off दोन हजार चोवीस याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर कॅटेगरी वाईज तुम्हाला बघा इथे इथे बघू शकता तुम्ही, हे बघा एस टी कॅटेगरीचं आहे, त्याच्यानंतर एस सी आहे, त्याच्यानंतर खाली गेल्यानंतर आपल्याला V J A, N T B, N T B category आहे, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस आहे. हे सगळ्या कॅटेगरीचे तुम्हाला O B C, S C B C, N T D, open या सर्व कॅटेगरीचं तुम्हाला कॅटेगरी वाईज दाखवलं. आता या कुठल्याही एका कॅटेगरीवर जर आपण क्लिक केलं, समजा आपण या ठिकाणी S C category M B B S B D S cut off दोन हजार पंचवीस एस सी कॅटेगरी याच्यावर या नावावर किंवा रीड मोर जर आपण क्लिक केलं तर थोड्या वेळानंतर थोडं स्क्रॉल करायचं आहे. <clears throat> स्क्रॉल केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एस सी कॅटेगरीचं पी डी एफ, हे बघा सर्व एस सी कॅटेगरीचं आहे. तुम्ही इथे झूम करून सुद्धा बघू शकता. एस सी कॅटेगरीचा डाटा शॉर्टिंग केलेला आहे आपण. आणि या ठिकाणी मागील वर्षीची यादी आहे आणि मागील वर्षी कोणत्या ऑल इंडिया रँकला, या ठिकाणी ऑल इंडिया रँक बघा ए I R म्हणजे ऑल इंडिया रँक आहे. तर कुठल्या रँकला आता सोळा हजार चारशे शहाण्णव या रँकला कुठलं कॉलेज मिळालेलं बघा. विद्यार्थ्याचं नावसुद्धा आहे या ठिकाणी, मेल फिमेलसुद्धा आहे, कॅटेगरी आहे, कशामधून मिळालं ते आहे. जी एस एम सी मुंबई हे कॉलेज मिळालेलं आहे या ठिकाणी बघू शकतो आपण. तर कट ऑफ आपल्याला बघायचं असेल तर आपणच खाली खाली जाऊन या ठिकाणी चॉईस not अवेलेबलपर्यंत जाऊन बघू शकतो आपण. या ठिकाणी असं वरती स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला दिसणार आहे शेवटचा विद्यार्थी आपल्या कॅटेगरीचा कुठल्या कॉलेजला लागलेला आहे. बघा इथे चॉईस not available आलेला आहे. आता एस सी कॅटेगरीचं बघतोय आपण. हे बघा S S P M Kudal Sindhudurg हे कॉलेज मिळालेलं आहे मुलाला आणि त्याचा ऑल इंडिया रँक आहे एक लाख बासष्ट हजार तीनशे तीस. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या कॅटेगरीचं पूर्ण तुमच्या रँकनुसार तुमचा ऑल इंडिया रँक किती आलेला आहे तो रँक इथे बघायचा आहे, चेक करायचं आहे, असंच खाली खालीवरती स्क्रॉल करायचं आहे आणि मग कुठलं कॉलेज मागच्या वर्षी मिळालेलं आहे त्याच्या आसपास एक दोन हजाराचा ऑल इंडिया रँकमध्ये डिफरन्स पडू शकतो, परंतु त्याच्या आसपास आपला रँक असेल तर ते कॉलेज आपल्याला मिळू शकतं. अशा पद्धतीची ही एक महत्त्वपूर्ण माहिती सर्व विद्यार्थ्यांपर्यंत मी शेअर केलेली आहे. बरेच विद्यार्थी मला कमेंटमध्ये विचारत असतात की आमचा रँक एवढा आहे, आम्हाला कुठलं कॉलेज मिळेल, आम्हाला मिळेल की नाही. या सर्व शंका तुमच्या हे पी डी एफ बघितल्यानंतर दूर होणार आहेत. तर अशा पद्धतीची संपूर्ण कॅटेगरी वाईज तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवा वाटला तो निश्चित कमेंट बॉक्समध्ये ट टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ही लिंक तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.